गेल्या अनेक वर्षाचं एक स्वप्न होतं, या गावाच्या विकासाचे काही प्रश्न सुटावे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज एम एस सी बीच्या तेहतीस के व्ही सबस्टेशनचा या ठिकाणी होत असलेला लोकार्पण सोहळा या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले बारामती ॲग्रोचे व्हाईस चेअरमन आमचे सहकारी सुभाष आबा, तालुक्याचे ज्येष्ठ नेते वामनदादा, ॲडव्होकेट नितीन राजे, सतीश बापू शेळके, अशोक पाटील, चंद्रकांत काका सरडे, राजेंद्र बारकुंड, तानाजी बापू झोळ, अजिंक्य पाटील, उद्धवदादा माळी, डॉक्टर गोरख गुळवे, भरतप्पा खाटमोडे, निळकंठ आंबमसाहेब, अण्णासाहेब पवार, राजेंद्र बाबर, अशोक तकी, अनिल शेजाळ, अनिल केकान, सचिन गावडे, शंकर कवडे, उदय पाटील, पैलवान उमेश इंगळे, बापू तांबे, स्वप्नील पाडुळे. व्यासपीठावरचे माझे सगळेच तालुक्यातले सहकारी, कोणाचं चुकून नाव यायचं या ठिकाणी राहिलं असेल तर दिलगिरी व्यक्त करतो. गावातले नंदकुमार जगताप साहेब, आर आर बापू, संजय सारंगकर, भाऊसाहेब जाधव, उदय साखरे, नवनाथ दुरंदे, उत्तम दुरंदे, आप्पा निरगुडे, धनंजय जाधव, संजय साखरे, सुनील पाटील, नवनाथ साखरे, आप्पा टापरे, वसंत भोईटे, दादा साखरे, संदीपान साखरे, आबा साखरे, दत्तू बोबडे, डॉक्टर फाळके, बाबा साखरे, विठ्ठल देशमुख, प्रवीण साखरे. आत्ताच या तरुण विद्यार्थ्याचा या ठिकाणी सत्कार केला ते धीरज दुरंदे. या निमित्तानं आज मलाही स्वतःला अतिशय आनंद होतोय की गेली अनेक वर्षाची तुमची मागणी, या गावामध्ये आरोग्य केंद्र व्हावं, सबस्टेशन व्हावं, त्या चढाचं काम व्हावं, वाशिंबे चौकापासूनचा रस्ता व्हावा, हॅमसारखा रस्ता या ठिकाणी व्हावा, या अनेक वेगवेगळ्या मागण्या तुम्ही सगळ्या मंडळींनी केल्या. आणि विशेषतः या ठिकाणी आपण सुरुवातीलाच मला ज्यावेळेस गावामध्ये बोलवलं चौदाच्या, मला वाटतं निवडणुकीनंतर, एकोणीसच्या का चौदाच्या चौदाच्या नंतर बोलवलेलं होतं आणि हळूहळू तुम्ही या सगळ्या कामांची त्या ठिकाणी एकोणीसच्या नंतर बोलवलं होतं. आणि बाळनाथाच्या मंदिरामध्ये तुम्ही मला बोलवलं पूजेला आणि माझ्याकडनं शपथ घ्यायला लावली तिथं. खऱ्या अर्थानं मला स्वतःला आनंद होतोय की बाबा देवापुढं घेतलेली शपथ होती आणि त्याचं आपण आज या ठिकाणी काम करू शकतोय. आणि आज सुदैवानं सोमवारचा श्रावणातला पहिलाच सोमवार या ठिकाणी आहे आणि त्याचाही मनस्वी या ठिकाणी आनंद या निमित्तानं होतोय. हे होत असताना गावातल्या नंदूसाहेब असतील, आर आर बापू असतील, सगळ्याच मंडळींनी अतिशय ह्याच्यामध्ये जो काही चिकाटी जी असती, गायरानातल्या रस्ते गायरानातल्या जागेच्या कलेक्टरच्या ऑर्डरपासून ते सगळं करण्यापर्यंतच्या ज्या भूमिका तुम्ही त्या ठिकाणी घेतल्या त्याच्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण त्यामध्ये कष्ट घेतलं आणि हे काम करण्यामध्ये जे निधी असेल किंवा त्याच्या मंजुरी असतील त्यामध्ये मला स्वतःला यश आलं. तसं <clears throat> हे सबस्टेशन टेक्निकल बसत नव्हतं, कारण दोन्हीकडनं सप्लाय होता. इथल्या राजुरीच्या ज्या काही अडचणी होत्या लाईटच्या त्याच्यासाठी कुर्टीवरनं एक सेपरेट फीडर काढलेला होता आणि त्याच्यानंतर आपण सबस्टेशनची मागणी करत होतो. पहिल्या टप्प्यात पण आपणच तो कुर्टीवरनं फीडर काढून घेतला होता, तात्पुरतं सबस्टेशन होईपर्यंत म्हणून तो पर्याय आपण त्या ठिकाणी दिलेला होता. ह्या दृष्टीनं तुम्ही सगळ्या मंडळींनी या ठिकाणी प्रयत्न केले. दुसरं महत्त्वाचं कॉन्ट्रॅक्टरचं मी मनापासून अभिनंदन या ठिकाणी करतो की अतिशय देखणी या ठिकाणी इमारत आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं क्वालिटीचं काम त्यांनी या ठिकाणी केलं. त्याबद्दल मी ज्या ठेकेदारांनी हे काम केलं त्यांचंही मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. अधिकाऱ्यांनी तर अधिकाऱ्यांनी तर सगळ्याच बाबतीत म्हणजे खालपासून ते वरपर्यंतच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी ह्याच्यामध्ये फार मोठं सहकार्य केलं. आदरणीय अजितदादांनी आपल्याला त्याच्यामध्ये सहकार्य केलं, फडणवीस साहेबांनी सहकार्य केलं. ह्या सगळ्या गोष्टीचा या ठिकाणी उल्लेख करणं गरजेचं होतं की तुमच्या माझ्या सगळ्याच्या प्रयत्नातून आज हे उपकेंद्र तेहतीस केव्ही या ठिकाणी सबस्टेशन चालू होतंय. मी गावाच्या चाललेल्या विकास कामाला मनपूर्वक शुभेच्छा देतो. या निमित्तानं बोलत असताना खरं तर तुम्ही बघितलं असेल की मी काम करायचो पण उद्घाटनाला कधी पळत नव्हतो. आत्ता सुद्धा तुम्ही सगळ्या मंडळींनी इतका आग्रह केला मला की ग्रामस्थांची इच्छा आहे बाबा ह्या ह्याचं उद्घाटन तुमच्याच हस्ते व्हावं म्हणून. आणि पण आत्ताची परिस्थिती आपण जर बघितली तर बघा, आता हे आमदार होऊन मला वाटतं आता एक वर्ष होत आलं असेल, तीन अधिवेशनं झाली, एक रुपयाचा नवीन निधी नाही. पण मी केलेल्या कामाला मात्र उद्घाटनाला इतकी पळापळी सुरू आहे सांगतो, म्हणजे थोडं सुद्धा वाटत नाही काय की बाबा आता मी तुम्ही मंडळींनी मला आमदार केलं तर त्यांच्याही कालावधीतली कामं होतीच ना. लाव्याचं सबस्टेशन होतं, हा रस्ता ह्याच्यावरून जिंतीवरून कोंभेज फाट्याला जाणारा होता, पुढं कुर्टी आवाटी होता, त्याच्यानंतर हे हां दोन तीन कामं होती, इथल्या पुलाचं होतं पहिलं काम. हां, पण मी नाही ना पळालो उद्घाटन करायला त्याचं. माझ्या कालावधीत मी सहकार्य केलं, त्या कॉन्ट्रॅक्टरला सहकार्य केलं, दमदाटी केली नाही, त्याला काही मागितलं नाही महत्त्वाचं म्हणजे. पण आपलं काम होतंय म्हणल्यावर त्या सगळ्या अडचणी सोडवायचा प्रयत्न केला, पण लोकार्पण करायला पळालो नाही. म्हणजे ते त्यानिमित्तानं म्हणजे आता लोकांनी दिलंय, एक तर वर्षभरात एक रुपया तुम्ही आणू शकलो नाही. बरं, जी कारखाना दिलाय आबा म्हणल्याप्रमाणे ती तरी चालू करा, आम्ही गुणगान गातो ना. आम्ही लोकांनी विश्वासानं दिलेलं ते त्याच्यावरती काम करा ना. पण तशी परिस्थिती दिसत नाही. मी बघतोय की सगळ्या जी कामं आपण आणली आमच्या रस्त्याची असतील, तुमच्या सगळ्याच्या ह्याच्यातून तुम्हालाही लक्षात येईल की माझी तुम्हाला विनंती राहील की तुम्ही थोडा विचार करा ह्याच्यावरती की ह्यांना दोन दोन वेळा आमदारकी द्यायच्या झाल्या त्या. म्हणजे आबांनाही तुम्ही चौदा ते एकोणीस दिली, स्थिर सरकार होतं, अजिबात गडबड नव्हती, पाच वर्ष अतिशय चांगलं सरकार होतं, करोना नव्हता, किती कामं झाली त्याचाही विचार करा. डिक्सळसारख्या पुलाचे विषय एम एस सी बीचं मला तुम्ही सांगायचं की वीस वर्षापासून जी आमची मागणी आहे म्हणायचं राजुरीला सबस्टेशन व्हावं म्हणून. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार ह्यासाठी करा म्हणतोय मी की बाबा मला तुम्ही पाच वर्षाची संधी दिली, त्यात दोन अडीच वर्ष त्या करोनात गेली, एक वर्ष सरकारकडे पैसा यायला गेला, जवळजवळ तीन वर्ष गेली. पण दोन वर्षात या तालुक्यातले जे महत्वाचे महत्वाचे वीस वीस पंचवीस पंचवीस वर्षाचे प्रश्न होते ते सोडवण्यामध्ये कुठंतरी त्याला मी प्रामाणिकपणे प्रयत्न केला आणि त्याचं आज रूपांतर आपल्याला दिसतंय. थोडा उशीर झाला कारण करोनामुळं दोन वर्ष काहीच करता आलं नाही आपल्याला, सरकारची परिस्थिती सुधारायला एक वर्ष गेलं आणि तीन वर्षाच्या कालखंडानंतर सरकारची आर्थिक परिस्थिती सुरू झाल्यानंतर सरकारने विकास कामाला निधी देऊ शका शकलं. अशा परिस्थितीमध्ये मला मिळालेलं जे दिवस होते त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीचं काम करायचा या ठिकाणी प्रयत्न केला. तुम्ही मागचं काढून बघा, चौदा ते एकोणीसमध्ये किती सबस्टेशन झाली, त्याच्या अगोदर नऊ ते चौदामध्ये किती झाली, नऊ ते चार पा चारमध्ये किती झाली, ह्या सगळ्या पंचवार्षिकचा हिशोब काढून बघा तुम्ही. ते माझ्या कालावधीमध्ये एम एस सी बीच्या बाबतीत नवीन तीन सबस्टेशन मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे, आणि ट्रान्सफॉर्मर मात्र मी कोपराजी धरला होता, म्हणजे कात्रज, कोर्टी, पांडे, त्याच्यानंतर मांगी, त्याच्यानंतर कोळगाव, त्याच्यानंतर उमरड, शेटफळ, वीट, आवाटीचं सबस्टेशन आपण केलं. बाकी ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर त्याच्यानंतर नाही इकडचा आपल्या करमाळा तालुक्यातला मांगीचा बी झाला, त्याच्यानंतर कविडगावचा झाला, त्याच्यानंतर झऱ्याचा झाला, दहीगाव ॲडिशनल झाला. आपलं फक्त राहिलं ते वांगीत दोनचं सबस्टेशनचा गोंधळ राहिलेला आहे, तो आता लाईनमध्ये आहे म्हणजे, आणि तो आपला आर डी एस एसमधनं प्रस्तावित आहेच, फक्त जागेचा विषय अजून थोडा पेंडिंग आहे आपला. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये एम एस सी बीच्या बाबतीत आज आरोग्यासाठी आपण शंभर क्वाटचं करमाळामध्ये हॉस्पिटल उभा केलं, तर आज काय परिस्थिती आहे बघा, तिथं उंदरं खेळायला लागली, हाय असं काम जाग्याला थांबलं, म्हणजे कोणी त्याच्यावरती लक्ष द्यायला तयार नाही. मी महसूलची इमारत आणली होती, आज त्याचं काम चालू नाही. टाउन प्लॅनिंग टाउन हॉलसाठी करमाळा शहरामध्ये आपण पैसे आणले होते, त्याचं काम चालू नाही. मी करमाळा शहराचा डी पी आर जसा आपण चिकलठाण रस्ता एका ठोक्यामध्ये अठरा किती किलोमीटर होता, सोळा किलोमीटर एका ठोक्यामध्ये आपण पूर्ण केला, तसंच करमाळा शहराचं सुद्धा आपण हे केलं. शेवटच्या मिटिंगच्या टप्प्यापर्यंत ते आपण नेऊन सोडलेलं आहे, फक्त आता ऑर्डरच राहिली, पण ह्या बाजारांना वर्षभरात ती सुद्धा काही जमत नाही. म्हणजे पाणी पुरवठ्याच्या स्कीमचा आपण प्रस्ताव त्या ठिकाणी तयार करून पाठवलेला आहे, पण नुसत्या गप्पा मारायचं चालू आहे. मी सांगतो या ह्या सगळ्या गोष्टीचा आपण या ठिकाणी विचार करा. राजकारण राजकारणाच्या पद्धतीनं चालत असतं. शेवटी मी काम करताना तुम्हाला माहित आहे की मी विकासाच्या मुद्द्यावरती काम करतो, ना जातीवरती मतं मागतो ना कशावरती पुण्यावरती मतं मागतो. मी विकासावरती आतापर्यंत तुमच्याकडं मतं मागतो. त्याच्यामध्ये मी त्यामुळंच राजुरीकरांचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करेल. एक नंबरची मतं तुम्ही सगळी दिली मला, तालुक्यामध्ये एक नंबरची मतं राजुरीचीच आहेत मला माहीत आहे. म्हणजे ते अतिशय चांगल्या पद्धतीनं तुम्ही सहकार्य केलं. या निमित्तानं बोलत असताना जरी आज आपल्याकडे आमदारकी नसली तरी सरकारमध्ये आहे, अजितदादा आहेत, फडणवीस साहेबाचे आपले संबंध आहेत, आणि आपल्याला काय पोटाला मागायला जायचं नाही, तालुक्याच्या विकासासाठीच मागायला जायचं किंवा कोणाला त्याच्यातनं काही साधवायचं नाही. त्याच्यामुळे त्याही माणसाला माहीत आहे की बाबा हे मामा कशा पद्धतीनं काम करते, त्यामुळे कुठल्याही पद्धतीची अडचण येणार नाही. आता विकासाच्या बाबतीत सुद्धा तुम्ही निश्चिंत असा की आपण ज्या पद्धतीनं पहिली आपली कामं होत होती, फक्त आता इसे वाढले आहेत थोडे, पक्ष तीन तीन झाल्यामुळं संख्या वाढली, पण तरीसुद्धा आपल्याला विकास कामामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण भविष्यकाळामध्ये येणार नाही, हे या निमित्तानं या ठिकाणी सांगतो. आपण ग्रामस्थांनी या ठिकाणी बोलवलं, आमचा सगळ्यांचा सन्मान केला आणि केलेल्या कामाची पोचपावती म्हणून आमचा तुम्ही सन्मान केला, त्याबद्दल सगळ्या ग्रामस्थांचं मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या सगळ्या कामाला शुभेच्छा व्यक्त करून मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मामा.